मला आता काय कमेंट यायला लागल्या ते की पुरीच्या जीवावर बंगला बांधायला निघालाय. तर मित्रांनो, माती काढून काढून घाम इतका यायला लागलाय आणि उखडतंय तर मरणाचं. आणि ह्या का इकडं काय चाललंय? अगं, किती राहिल्यात खडं अजून?
अजून एक, दोन.
दोन.
तीन.
तर मित्रांनो, चार पाच खडं राहिलेत अजून.
चार.
आणि सगळ्यात डेंजर म्हणलं तर काम हो का ह्या खड्यात, ह्या एक दोन खड्यात आणि ह्या बघा ह्या या खड्यात लय माती. आणि ही तर सोडा, पाण्याची टाकी बघा हो का इकडं आपली, हो का ह्याच्यात तर इतकं हाय. एक चूक केली तुम्हाला सांगतो मित्रांनो, JCB आला का नाही त्याला सगळी माती काढायला लावायची. काय होतंय माहिती का, मला कळलं नाही म्हणून मी काय म्हणलं, माती निघत नव्हती म्हणून मी त्याला म्हणलं JCBनं चोप. बॉम्ब आलं ती माझ्याच अंगलट आलं. <laughs> माती चोपायला सांगा जाऊ नका, का तर ती माती आपल्याला काढायची असती. खाली खरडून माती निघली तर आपल्याला ती मजबूती मिळते, नाहीतर माती JCBनं जर चोपायला लावली, समजा काय होतं, असं उकरायला लागलं का नाही की थोडीशी माती राहतीच. मग मी JCB त्याने असं करून त्याला दिला चोप. चोप दिल्यावर मी म्हणलं ओके, कशाचं ओके, आता माती काढायला लागलोय. <laughs> त्यामुळं कुणाला बांधकाम करताना फक्त JCBनं जर काढली ना तर त्याला खरडून काढ म्हणावा आणि चोपू नको म्हणावा. जेवढी निघती तुम्ही बाकीची परत खरडून काढा, का तर खरडून काढली तर सिमेंट व्यवस्थित खाली पोचणार आहे. आता अशी खडी आली आहे आणि ह्या बघा काय चाललंय. चो अयो, अजून आम्हाला तुम्हाला सांगतो बारशाला जायचंय, भाचीचं लग्न आहे. बसता बसताच का बसता बांधायचा आहे.
खरेदी.
ओ सांगू मम्मीला आता परी 11 वाजल्यात, परीला आणायला जायचं. येऊ का घेऊन? आधी तिकडे फोन करून बघतो की. आव मम्मीला मारू. थांबा परे, तिला टोपी घाल, लय ऊन लागाले. हा मी जाऊन लेकरं आणली, ती पाट्या खोरा सगळं आणलं. त्याचं काय?
त्याचं काय गाडीवर
दोन खडं जास्त खाल्लं म्हणून काय झालं? धडा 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 उरकाय जास्त. सगळीजण म्हणत असते आणि घरच्या घरीच करत्यात. भावानो, ही काम केलेलं आहे मी जवळपास 10 वर्षाखाली केलंय, पण 10 वर्षानंतर खोरं पाटे हातात घेतलंय मी. बायकून फर्स्ट टाइम करायली आहे ना, पण नाही म्हणत नाही. हा हा नवरा जिथं आहे तिथं लगे हायच तयार. उलट मला म्हणते उरका, माझ्याच मागं असती. मला वाटलं मग आळशी आहे पुण्याची बायको, पण माझ्या पुढची निघली. मलाच कधी कधी कंटाळा यायला लागलाय. चला असो, झालं आता थोडं राहिलंय मित्रांनो खडं खांदायचं.
दोन खडे.
खांदायचं म्हणतो, माती काढायची आहे. किती राहिल्यात?
दोन.
आणि ती पाण्याची टाकी जा.
ती काय आपल्या हातातला आहे पण काम.
पाण्याची टाकी दोन म्हणजे चार खडं दोन्ही मिळती दोन हे आहेत. तर फायनली लय लय दिवसात कोरपाटे हातात आले, धाप पडायला लागली.
झाली. मसरासारखी धाप टाक.
माझा धाप पडायला पहिल्यांदा एवढं म्हणजे कसं युट्यूबवर काम करतोय त्याला 2-3 वर्ष झालं. 3 वर्षानंतर कष्टाचं काम करायला लागलोय. आधी माइंडचं काम करत होतो, 3 वर्ष झालं, पण यूट्यूबच्या आधी बी मी जारचं काम करत होतो, त्यावेळेस जरा शरीराला ताण होता. पण आता आता म्हणजे कसलाच ताण नाही की व्हिडिओ बनवायचे. त्याच्यामुळं व्हिडिओमुळे यूट्यूबमुळे आपलं काय तुमच्या प्रेमामुळे सगळं चांगलं आहे.
शरीराला ताण नाही पण मेंदूला ताण भरपूर.
स्वप्नात विचार केला नव्हता की तुमच्यामुळे आमचे दिवस चांगले येतील.
तर मित्रांनो, सगळी म्हणत असतात, काही लोक कमेंट करतात की हे हरामचा पैसा आहे, पण व्हिडिओ बनवताना काय परेशानी असते फक्त एकदा करून बघा. ते जमलं बी पाहिजे. प्रत्येक क्षेत्रात प्रत्येकाला त्रास आहे. एसीमध्ये जरी बसला ना तर तुम्हाला वाटत ना आयला त्याची मजा आहे, एसीत बसलाय ती, त्याला नुसती बटणं दाबायची कॅम्प्युटरची. पण बसून बसून एका एका जणाचा मूळव्याध उद्भवतो आणि ताण हिथं असतो त्याच्या हिथं, इतका ताण असतो मेंदूला. एकदा देऊन बघा काय मजा आहे. मला झोप लागत नाही मेंदूला ताण दिला म्हणजे. कधी जोक नाही घावला, एडिटिंग नाही. आज आमचा एकही स्टॉक नाही व्हिडिओचा. का हाय उद्या सोडायला व्हिडिओ नाही. आता काय करायचंय, बार्शीला जायचंय, भाचीचं लग्न ठरलंय, त्याचं बस्ता आहे, तिथून माघारी यायचंय, फास्टमध्ये परत व्हिडिओ घ्यायचा आहे. तर उद्या व्हिडिओ पडेल, नाही तर मग परवा दिवशी पडेल अहो प्रगती Gaware यूट्यूब चॅनलला. बस करतो मित्रांनो, लय टाइमपास केलाय सकाळपासून. बायकोन माझ्यापेक्षा 2-3 खडे जास्त माती काढली आणि मला म्हणते उरका. ओके, आता पुढं आम्ही आता बार्शीला चाललोय, चला मित्रांनो. आता खडी टाकून गेलंय, आता मागवलंय आपण डस्ट, सॉरी डस्ट म्हणतो वॉशेबल डस्ट. आता बघूया, इथं तार आहे, आता ह्याला उचलून बांधलंय आपण, काय प्रॉब्लेम नाही येणार. कुठं जायचं आपल्याला? आ गावाला.
गावाला.
तर आम्ही चाललोय भाचीचं लग्न आहे, तिचा बस्ता बांधायचा आहे. तर
तुम्ही बूट घाला की पप्पा गावा.
हा का? तर मला आता महत्वाचा प्रश्न बोलायचा आहे. थांबा थांब, हा फराक सांगा बाबा, पटकन कमेंट करून सांगा. चिवची एक मदत मिठी असते फराक बघा. तर विषय कसा आहे माहिती आहे का, मला आता काय कमेंट यायला लागल्या ते की पुरीच्या जीवावर बंगला बांधायला निघालाय, बरोबर? मला एक सांगा, होय बाबा, आणि जा गाडीवर बस. आमची मेहनत दिसत नाही का? आम्ही साईड कलाकार म्हणून तिच्या डायलॉगला रिॲक्शन देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खेळत मिळत काम आहे हे, असं नाही की डोक्यावर वजं बिजं असं काय विषयच नाही. खेळत मिळत आमचा व्हिडिओ आता बघत बघत होतो. तुम्ही तर बघता आम्ही फोटो काढतो, फेसबुकला सोडतो, त्याची बी काय 2-4 काय अशी थोडीशी अर्निंग मिळते म्हणून आम्ही फोटो कंटिन्यू टाकतो. आणि आम्ही त्याच लोकांसाठी टाकतोय जे आमचे चाहते आहेत, आमचे फॅन्स आहेत, जे आमची फॅमिली आहेत, त्या लोकांना आमचं अयो लय गर्भ उशीर झाला आहे, त्यांना आवडतं म्हणून आम्ही टाकतो. ज्यांना बघायचं नाही तो विषय वेगळा, त्यांना आवडत नाही ती काहीतरी कमेंट ठोकून रिकाम होत आहे. तर कसं आहे, मेन म्हणजे आमच्या चॅनलचा हिरो म्हणलं तर आमची परी आहे, साईड कॅरेक्टर आम्ही आहेत. आणि त्याच्या मागचा स्ट्रगल म्हणलं तर कॉन्टॅक्ट, परत एडिटिंग आली. एडिटिंगला 4-4 तास पुरत नाहीत. 4 तास मोबाईल धरायचा म्हणजे सोपी गोष्ट नाही. आंधळा होईन मी काही दिवसानं, म्हणून आता थोड्या दिवसानं लॅपटॉप घ्यावं लागेल मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या सगळ्यांचीच मेहनत आहे, फक्त फोकस परीवर आहे. त्यामुळं परीला आणि परीच्या नावानं ट्रोल करतायत की आईबाप मस्तपैकी पुरीच्या नावावर पैसे छापतात. कसं बोलताना कसं कोणी बोलून जातं, पण पडद्यामागचं कष्ट दिसत नसतात.
परिवारनी ठेव.
भले हा एक महत्त्वाचं म्हणजे की व्हिडिओमध्ये थोडं तुम्हाला हसण्यासारखं येत नाहीये का, तर काय काय वेळेस मूड नसल्यावर आमचा वेळ कसं तर आम्ही उरकतो. आणि आता तर तुम्हाला जो व्हिडिओ सोडायला नाही. Pragati Gaware YouTube channel comedy video असतो आणि आठवडेवारी रविवारी असतो. आता ते दोन व्हिडिओ बनवायला नाहीयेच. आता व्हिडिओ होतोय का नाही, आता आज बी चालू आहे बार्शीला, त्याच्यामुळं ते काय सांगायचं आहे, आता वेळेवर व्हिडिओ येणं शक्यच नाही. घर बांधकाम उस्तर वेळ मिळेल तसा करतोय आता. आणि असंच शेवटपर्यंत प्रेम राहू द्या. गवारे फॅमिलीला भरभरून प्रेम दिलं, स्वप्न पूर्ण करताय आमचे तुम्ही. तुम्ही व्हिडिओ बघून आम्ही बी समाजासाठी काहीतरी करू. ह्याच्या आधी बी बघितले असतील, माझ्या आईचा पहिला बड्डे मी गोविंद आश्रम, आमचं टेंभुर्णी शहरात गोविंद आश्रम आहे, तिथं मी एक 7-8 हजाराचं खर्च केला, जेवण वगैरे दिला. परीचा बड्डे तुम्ही जाऊन बघा, परीचा बड्डे एक आश्रमात केला आहे. तिथं कमीत कमी मी एक 20-22 मुलींना पॅन्टी वगैरे त्या दिल्या त्या, म्हणजे जवळपास एक 10 एक हजाराची मदत केली. असं की नाही आम्ही समाजसेवा बी आमच्या अंगात आहे. जसे आमची पेमेंट आहे तेवढ्याच पद्धतीने बी आम्ही समाजसेवा करतो का तर.
चप्पल घाला, चप्पल.
अरे बाबा चला गाड्या मित्रांनो, बडबड लय झाली की मला काय हे करू द्या ना. रुमाल घेतलाय का ती? तर चला बार्शीला जायचंय. माझी बडबड एक दिवशी मस्त स्पेशल व्हिडिओ बनवतो, आमचा काय स्ट्रगल असेल तो. तर आमचा स्ट्रगल ऐकायला आवडेल का नाही काय माहिती, पण स्टेप बाय स्टेप एक दिवशी सगळं सांगूया काय किती मेहनत आणि किती त्रास झालाय. लय भयानक त्रास झालाय, पण एवढं नक्की आहे बघा. हो काही हो काही ही सगळं गेले, त्यामुळं स्ट्रगल लय खतरनाक आहे. खावा काय खावा म्हणली की हां येऊ खा तुम्ही खाऊ ठीक आहे खा. अयो मम्मी कुठे?
हा काट पद्धत ना एक दे हे एक दे. नाही नाही, बायकांना कळतंय स्वतंत्र रोज वापरणार तुझं काही नाही.